फोन लागला बाई वाजायला.
ला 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 ला. असली येते तर. अख्खे 10,000 रुपये. देवा, आज काय लॉटरी बिटरी आहे काय? हा, आत्याचे पैसे दिसू राहिलेत. यांचा पगार झाला ना तर आत्याला परत देऊन टाकन. पण आता हे पैसे काय मी आत्याला देत नसते. मस्त शॉपिंग करते, नवीन सेल लागलाय, भारी भारी साड्या, गाऊन, ड्रेस, चप्पल, मस्त मेकअपचं सामान. बया अयो,
रेशमे कवा शिकाली?
हे काय आत्ताच आलंय, डोकं जाम झालंय. उन्हातून बाहेर आले तर, म्हणजे उन्हातून आले घरात ना, डोकं लय जाम झालंय आत्या.
ते कार्प काय झालं गुंडाळायला?
हा ना, स्कार्फ नाही घेऊन गेले.
झिपऱ्या कोण बघ नु मोकळ्या दाकळ्या हलवीत चालायला.
मी काय पोरगी आहे जवान तवा आता.
अगं पैसे होते इथं, पैसे कुठे गेले?
पैसे म्हणजे मी आता आले, दरवाजा उघडा होता आणि मी डायरेक्ट घरात आले आणि येऊन बसले.
अगं हितात ठेवले, मी फोन वाजला मग तिकडे गेले.
मग मला काय माहित, मला कोण विचारित आहे? दरवाजा उघडा ठेवीत आणि कुठेही पळता, कोणतरी नेले असते.
गेट वाजलं नसतं का, कोण आला असतं तर?
जाऊ द्या सोडा, 200-400 रुपयांनी काय होणार आहे तसं.
अगं 200-400 नाही, हा 10,000 आहेत.
<gasps>
कुठं ठेवलेत का काय ध्यान नाही काय नाही, मी हातात घेऊन गेले का काय?
शोधा लवकर, 10,000 येत, 10, 500 नाही तर 10 आहे, 10. शोधा आत्या, घरात बघा, लक्ष नसतं तुमचं. आता काय करते, मोबाईलच्या मागं ठेवून देते.
रेशमे, ए रेशमे, उठून बस बरं, फोन लाव सोनीला.
आत्या काय काय काय?
अगं सोनीचा फोन नाही आला, मला काळजी वाटते, दुखत होत म्हणली, फोन लाव बरं. काय झालं का?
आत्या माझं डोकं दुखतंय ना, तर हातपाय थरथर करू राहिले तर कमून काय माहित.
कसं?
आयो,
अगं डोकं तर गरम लागतंय, जळतंय. आणि हातपाय का म्हणून अशी लटलट करायला लागली?
हा ना, काय तर ते माझ्या मोबाईल मध्ये बॅलन्स नाही, त्याच्यामुळं काय नाही तर लावला असता आत्या फोन. मी घरात जाऊन पडते, हा बेडवर झोपते.
आज काय व्हायला लागलंय तिला?
मोबाईलच्या माग लयच रिस्की आहे, दुसरीकडे कुठं ठेवावं लागन. आता तसंच लय मांजरीवाणी बाई, मांजरीवाणी नाक हे नुसतं कुठं वास येईन त्यांना कळायचं नाही. कुठं ठेवू? कपाटात. उशी. शॉपिंग शॉपिंग नुसती शॉपिंग. उशीकडे तसं कोणाचं लक्ष जातंय. चला गप जाऊन हॉलमध्ये बसते.
काय नादर आहे बया, माझा नातू असाच होईल. माझ सोनूल सोनूल ज चकुल चकुल, माझ सोनूल सोनूल, माझ चकुल चकुल.
काय करू राहिल्या? हा
अगं काय करते?
उशी का म्हणून घेऊन बसल्या?
अगं हे बघ ना, नातवंड सारखं दिसतंय हे गोंडस.
नातवंडाचं येड काय करू. उशी का म्हणून घेऊन बसल्या?
अगं हे तुला ध्यान तरी आहे का? हे बघ ना किती घाण झाली उशी.
काय हा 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 खोळ.
खोळ काढायची, धुवून टाक. अगं आणि मी काढते, तू दुसरं बघ.
नाही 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 नाही.
अगं काय झालं?
आत्या माझी शॉपिंग कामातून जाईल. हे बघा, सून कशाला असती? कामाला असती सून.
हा
आणि सासू कशाला असती? आराम करायला. तुम्ही एवढे दिवस कष्ट केले, हा राब राब रावल्या संसारासाठी, आणि आता सून आली म्हणल्यावर तुमची गरज आहे काम करायची. नुसतं इकडं पळ तिकडं पळ, घरामध्ये निसती भिंगरीवाणी भिंगता. आता माझी बारी भिंगायची आत्या. काय हाय काय नाही सगळं मी करीन. हे खोडक्या चीज आहे, याला मी घासून काढीन.
तू
हा हा नको.
अगं आण मी ही करते. तू तर म्हणत होती मागाशी ते पापडे आहेत त्या उलट्या पालत्या करा, त्या खाली आणा वर टाका, आणि आज खोळ येऊनच झालं वय.
काय म्हण? नाही नाही, ते असंच म्हणलं असं. मी तुम्हाला काम सांगणार आता.
अगं आण इकडं.
नको ना, तुम्ही जावा आराम करा, जा जा आराम करा, टीव्ही बघा, जा सिरियल लागली जा.
अगं रेशमे मी काढून देते, भिजाया घालीते.
नको आत्या, नको नको नको, सून आहे ना तुमची अजून जिवंत.
हा लय गुणाची आणि कवळ्या मनाची माझी सून.
जा सिरियल बघा, जा टीव्ही सिरियल लागली. हा आत्या, हा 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 जा हळू जा हळू.
हा
अरे राम, अरे देवा, हा असा कसा वास लागतोय. हाय का आधी बघते. बापरे, हा जिथं बरोबर पैसे ठेवू राहिले तिथंच बरोबर पोहोचू राहिले. आता जर यांना कळलं पैसे लपून ठेवलेत, आधी महाभाज्या करते, हा नंतर मग मला तळून खात्यान.
आता काय करते, आयडिया तिथे तर बरोबर येणार नाही. मला बी सुनबाई म्हणते. आता हे तर मिशन फेल झालं, आता दुसरं मिशन. चलो चलो. भांडे घासायला तर कधी येत नसतात, त्याच्यामुळं पैसे तर इधर ही जाएंगे. शॉपिंग.
हिथंच ठेवले होते बाय, काय सोपेने खाल्ले तुय? खाले तर नसते पडले, हवा नाही आली. हिथं तर नाही बाई, हिथंच होते. फोन वाजला म्हणून तिकडे गेले.
हा नका पाया पडू मा त्या.
तुझ्या पाया पडते आता, तुझ्याच पाया पडायचं राहिलं.
मग
अगं पैसे हिथंच ठेवले होते मी.
इथं मला तर वाटतंय आता पैसे चोरी गेले वाटतंय, कारण आता एवढा दरवाजा उघडाच होता. मी जेव्हा आले तेव्हा मग माझी नजर गेली असती नाही तर तुम्ही ठेवले पैसे तर.
अगं डोळ्याची अशी पापणी लवूस तर पैसे नेते का?
नेऊस तर म्हणजे जेव्हा मी आले तेव्हा तर तुम्ही नव्हत्या, पण दरवाजा उघडा, बाहेरचा दरवाजा उघडा, गेट उघड, पटक्याने कोणी उचलून नेला असन.
अरे देवा, म्हणते वाऱ्याने इकडं पडले का? सरक बरं तुझ्या खाली,
अरे देवा, मला काऊन ढकलीत आहे? हळू ना, मला ठेवायचंय नीट. ते बघितलं का सारखा
सरक पलीकडं.
ते
अगं कुठं बाय मी का खोसले का हाय?
बघितलं का ह्याच्या खाली अशी तंबाखू आहे बघा, मामा असे तंबाखू खाते आणि अशी इकडून
खाऊ दे इरबळ, काय तुला काम आहे? तंबाखूचं काढशीन, आमच्या त्या मिसरीचं काढशीन. सरक बाजूला,
शोधा बसा ना मग, शोधा.
सरक. काढीत असते मी असं उचकून आणि टाकीत बस. कुठं खोसले का काय काय जुनी डब्याची पिशवी त्याची सकाळ धरणं पडली तिथं, उचलायला ध्यान नाही का काय नाही. कुठं गेले असते, डोक्यात किडे पडले बाय माझ्या तर.
राडा घालू नका, मी आता सांगते, मी उचलायचे नाही.
तुझ्या येईन करायला
हा भलं.
सांगती मला तिकडून आवाज देऊन सांगती. पस्तावा आला बाय, किडे पडायची पाळी आली डोक्याला. कुठं गेले असतील बाया? तिकडं तर सरळ चाळलंय मी. तुम्हाला हसवण्यासाठी कष्ट करतो, तुम्ही एक लाईक करीत नाहीत, लाईक करा. हे किती धूळ आहे हे सगळे ह्याच्यावर. मीच आपली टुकू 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 ते काढून ठेवीते आणि घाशीते.
काय काय अगं काय झालं? भिले ना.
चिपकली चिपाल पाल पाल होती त्या त्या पातेल्याजवळ पाल होती.
कुठे आहे? पाल होती?
हा सरळ पळाली.
खरंच रेशमी कुठं पाल तर दिसेना मला तिथं.
पळाली असन, ती लय फास्ट पळते आत्या. आणि तुम्ही काय करू आले इथं?
अगं सरी धूळ त्याच्यावर बसली, कवा काढले होते ते पातेले आणि कवा नाही, सरे पातेल्याचे बुड चिकट झालेत. तर म्हणलं टिक टुकू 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 आपले दोन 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 घास येते हो इकडं. अगं काय झालं? अरे देवा,
पालला बघितलं म्हणून असं झालं का? आता तुम्हाला होईन बर का? हा
अगं पहिली पाल अंगावर पडली तर चांगलं मानित होते, शुभ मानित होते, आणि नुसती दिसली सळसळा पडले तर एवढं
हा? हळू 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 हळू.
असं.
बरं मी काय म्हणते, तुम्हाला मागाशीच म्हणलं होतं ना काय काम ना करू, जा जा बसा तुमचे तिकडे पैसे शोधा, कुठं कोणाला विचारा.
अगं मी पातेले काढून देते, मग ती इकडं घे तू.
मी करीते आता, मी कशाला, मी ऐका नाही, मी उभा राहते म्हणजे त्या टिपीवर उभा राहिला तर टीप जाईल हातभर खाली, त्याचा काय विचार केलाय का तुम्ही?
अगं ह्याच्यावर उभा राहते मी, सरक बाजूला. 2 क्विंटल माझं वजन आहे का रेशमी?
दोन काय थोड्या दिवसांनी दोन व्हायला बसलंय.
डॉक्टर म्हणले जरा हालचाल करीत जा, तेव्हा जरा हालचाल करायला लागले मी.
इथंच का हालचाल करायची? रस्त्याला पळा, रोडला चाला, किचन मध्ये इकडे तिकडे लुडबुड, माग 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 काय?
रोडला पळायला मला म्हणजे धडकल्यावर तुला बरं वाटल.
नाही नाही, मी घाशीन, मी काढते.
तू सरक बाजूला हो इकडं.
नाही मी काढते म्हणलं ना. जाताना पडताना त्या खुबा मोडला तर किती जाईल. हे बघा म्हाताऱ्यापणात, ऐका ऐका आत्या, मला तुमची काळजी आहे.
हा
म्हाताऱ्यापणात जर खुबा मोडला तर लवकर बसत नाही, टाइम लागतो.
हा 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 त्याला
मग मा तुटला तरी तुटू द्या, मा तिकडे रोग होऊ द्या, पण मग भरून निघल खुबा आत्या, मा खुबा भरून निघ.
नको बाया. हा हा माझा जुळायचा नाही.
हा
अंडे, मासे, मटण, गावरण तूप, शिरा, गरा त्याच्यावर टाकून वरण भातावर दिला तर लवकर चिपकन. तसं नाही चिप
वय झाल्यावर नाही चिटकत, टाइम लागतो. थांबा मी काढते. कोणता या वय
काढते सगळे.
सगळं काढू.
काय खुडबुड खुडबुड करते?
आ पाल दिसली काय? काढीत बस बाई, मरू तिकडं, मी लय थकले आता, मरू तिकडं. अयो
अगं बाया, नाच म्हणा अंगण तेड. हा मी काढीत होते तवा नाही, काय गेली काय अजून भस्कीने इकडं पातीला ठेवलं तिकडलं.
बापरे, लयच रिस्क वाढायला लागलाय, काय खरं नाही. आत्या बरोबर मागाच्या त्या जिथं पैसे ठेवते तिथंच बरोबर जाऊ राहिल्यात. यांना खरं वास लागतो उगाच, यांना मी मांजर म्हणत नाही. हा, मांजरीची मोठी बहीण दिसती. आता डिक्की काय यांना खोलता येत नाही, त्याच्यामुळं विषयच येत नाही की डिक्कीच्या आसपास आहे येत्यान म्हणून. संपला विषय. हा, शॉपिंग तर करायची बाई, असं आता हार मानत नसते. बरोबर आहेत ना पैसे? के बस आता म्हणा बोंबलत, मी तशी लय हुशार आहे.
2 दिवस झालं ती रेशन कार्ड गवसाना बाजाराला रेशमी नेलत तेव्हा डिकीतच ठेवलेलं आठवतंय मला. अगं बाय, लाईटच लागत हे का म्हणून खोला ना का? रेशमे, ए रेशमे, काय करते इकडे बाहेर?
काय वा बाहेर बाहेर काय करू राहिल्या? कुठे?
अगं हे कसं खोलायचं
अरे देवा, गाडीच्या वेळात काय करू राहिल्या?
मला सांग ना. गाडी म्हणायचं. ग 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 ग.
चावी कोणी दिली? हा,
अगं त्या दिवशी नव्हतं मी खोललं, ते आज खुलनच नुसतं लाईटच लागत आहे.
कमून खोलायची?
अगं राशन आलंय, 2 दिवस झालाय, त्याचा फोन येतोय त्या पोराचा, राशन घेऊन जा मावशी, राशन घेऊन जा.
मग राशन काय इकडे आहे तेव्हा?
अगं राशन कार्ड हेच नाही ठेवलं. काय झालं? काय असं होतंय रेशमे?
काय
हो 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 हो, काय
काय माहित बाई, सकाळ धरून असंच होतंय अचानक.
अगं आता ज्वारी येते त्या ह्याच्यावर राशनवर, हा तांदूळ भेटतात, इडली आवडते ना तुला?
हा, राशन मध्ये. हा हा, पण मी काय म्हणते, कशाला राशनचं खायचं?
हा
आपल्या घरात मस्त भरलंय आता, एवढा मोठ्या पोत्याचे पोते येत, कशाला राशन आणायचं?
इसरलो इसरू नको, त्याचा लय आधार होता, लोकांचे घर चलत येत त्यांनी. हा भात करीत येत, खिचडी भात तुला तर नरड्याच्या खाली नाही उतरत. मला आवडतो खिचडी भात आवडतो.
आता मला बी लय आवडतो खिचडी भात, पण आता नाही आवडू राहिला सध्या. आपण खाऊ ना एक दोन दिवसांनी.
अगं आण ते खोल.
तुम्हाला कुठं खोलता यायचंय सारखा?
शॉपिंग सगळी चुलीत जाती वाटतंय. बरोबर म्हातारी तिथंच टपकू राहिली.
काय म्हणते, कस काय खोला नाही आज?
हा तेच ना, जाम झाली का डिक्की?
वडू का?
नाही तुटन, मारण्याचे पैसे लागत आहे. इकडे एखादे बटन दाबीते, दुसरेच दाबीते.
वडू का?
तसं म्हातारीला कुठं कळायचंय कोणतं दाबू राहिलं. थांबा.
त्याला तेल पाणी करीत जा.
हा यांना सांगितलं होतं सर्व्हिसिंगला न्या. आत्या जाम झाली वाटतंय.
थांब,
अयो ओढून काढ. तुमचा मोबाईल वाजतोय, तुमचा मोबाईल. जा जा जा, मी आणि ते जर उघडलं तर.
काढ लवकर.
हा हा हा, काय गरज होती काय ते ठेवायची. बापरे, हा त्याला काय नेमकं स्वप्न पडतंय काय? हा का आज मीच आज काय म्हणतात त्याच, माग शनी लागलाय आज, शनी बरोबर होऊ राहिलंय सगळं. मा काळ येऊ राहिलाय, काळ जवळ असं वाटतंय. हा सापडला आत्या. आता लय झालं यांचं नाटक. आता ना बरोबर यांच्याच पर्स मध्ये ना पैसे ठेवते. कसं असतं माहितीये का, चोर कभी भी ना अपने घर में डाका नहीं डालता. ह्या काय स्वतःच्या पर्स उचकिणार आहेत. नवीन पर्सन फिरसन लय रुबाब. शॉपिंग करायची काय पण करून, पैसे जर हाती लागले ना संपला विषय.
अर्जंट फोन आलाय, जाऊन येते.
आत्या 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 आत्या,
अगं काय झालं, अशी काय वडी ती मला?
आता बरं
काय झालं?
दम लागला बाई, कवाची माग पळत आहे. कुठं चालल्या एवढं तरा तरा?
आणि एवढी लाल होऊस तर काय पळती माझ्या माग?
तुम्ही कुठं चालल्या?
अगं सरसबाईचा फोन आलाय, मला बोलवलंय.
आज काय मग शॉपिंग नाहीच काय?
काय?
काय नाही. अहो ही पर्स कशाला घेऊन चालल्या म्हणून मी पळाले माग.
अगं चांगली आहे चेन आहे म्हणलं, बरं आहे मोबाईल आणि ते आहे याच्यात.
तसं नाही, शोभत नाही तुम्हाला.
मग
तुम्ही एवढा भारी दिसता. हा एवढा भारी दिसता का नाही? ही असली खेडमाट पर्स तुम्हाला सूट नाही करत. हा ना इकडं तुम्हाला मी ना माझी पर्स देते भारीवाली, एकदम सुंदर.
अगं नंतर दे, आता जाऊन येऊ दे मला, सोड.
ऐका, ऊन आहे मारणा मातीचं, तुम्हाला मी सोडीन. उन्हात जाता चक्कर खाऊन पडताना आत्या. हा तुम्हाला चक्कर आली तर मग कोण आहे बरं? कोणाला मी आत्या आत्या करायचं आणि तुम्ही कोणाला कोणाला रेशमी रेशमी म्हणणार?
अगं हा ना रेशमी, तुला गाडी घेऊन चल म्हणलं की चार्जिंग नाही तिला, फलानं नाही करती.
नाही
आज लय तू काळजी घ्यायला आण.
नाही, चांगली नाही दिसत तुमच्यावर. मी सोडीन तुम्हाला. लय ऊन आहे बाया, चला बरं, चला चला, मी तुम्हाला सोडीन, मी सोडते गाडीवर, नंतर जावा तुम्ही.
अगं आण, मी जाते, सोड.
चला.
चला.
अरे देवा, अगं ती वाट बघन ती सरसाबाई.
नाही काय हो, चला चला.
रेशमे, तू सकाळ धरण मला काय कळानाच तुझं.
हं? काय?
कोणच्या वस्तूला हात लावलं नका करू नका करू. हा कोंबडी कशी अंड्यावर येते, इकडं पळती थरथर कापत तिकडं, तसंच काय भानगड कळाना मला.
नाही तसं नाही हो, तसं नाही काय, तुमची काळजी आहे, बाकी काय नाही आता, दुसरं काही नाही बाई.
मग
काय असणार आहे?
करू दे नाही मला, काहीच करू दे नाही.
नाही नाही काय नाही,
नाही तर कामासाठी तर ही करता येत नाही काय, ते करता येत नाही काय. आज काय झालंय नेमकं?
काय नाही झालं. मला तुमची काळजी जास्त वाटायला लागली कमून काय माहित. हे बघा, हे बघा, हे डोळा, हे दुसरा लावायला लागला.
हा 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 फटका देऊ का डोळ्यावर?
नाही आत्या, तुम्हाला माहिती नाही, अपशगुनचा डोळा आहे, काहीतरी अपशगुन होणार आहे. उन्हात अनात बाहेर नका जाऊ. चला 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 चला. काय बाई, आज तर सगळी पणुतीच लागली या पैशां माग. आत्या एकतर इकडं पळ तिकडं पळ, ह्या घरातून त्या घरातून नुसतं माग मागच आहे आज माझा दिवस, अख्खा दिवस माझ्या माग माग. काय करावं बस आता, मग डोकं फिरलंय आता. फुल आणि फायनल गेम ओव्हर, संपला. इथं पैसे नाही दिसायचे.
रेशमे, बाद झाला आता.
हा
हा काढ बाहेर. तेच बघितलंय मी सगळं. हा
सॉरी,
वट वर बस. तरी म्हणलं हातात.
मला द्या ना शॉपिंगला पैसे.
हा तुला देते, ऐक माझ. हिथून हित पळती, माझ्या माग पळती. हा किती माझ्यावर जीव लाविती आज. हा आता हे नका करू ते नका करू. हा म्या तरी म्हणलं माझी सून एवढी कश काय आली बाई लाईनीवर, पण ही लाईन ही आहे. ही वास घेऊ घेऊ
म्हणजे तुम्हाला माहित होत होय?
आणि मग
धोका.
गुलीगत धोका.
म्हणजे असं करते होय कुठं आत्या, दिवसभर मी इकडं हे कर तिकडं हे कर, मी तरी म्हणलं तुम्हाला कस काय वास लागू राहिलाय.
अग हे पिकलेत उगच पिकलेत, उन्हाने पिकलेत का हे? आ एवढा मोठा हे चालवलाय गाडा.
जाऊ द्या आत्या, सॉरी.
अशी असती वय सॉरी. तुझं भाकरीवर लक्ष नाही का पाण्यावर लक्ष नाही का? मला म्हणलीस का खा का घ्या का बसा का उठा? नुसतं आता उन्हात जाऊ नका, पिशवी वड. आता हिथं नका बसू, पिशवी वड. तिकडं उशी हे करू नका, ते करू नका, भांड्याला हात लावू नका. अगं काय तारा आटकूर मांदिनी एकच पारा.
मला वाटलं मी तुमच्यासोबत गेम खेळू राहिले, तुम्ही माझ्यासोबत गेम खेळत होते.
अगं फिकी पडली तू, घ्या मला.
जाऊ दे आता, सॉरी. फिकी पडल्या त्या सुनाचं तसंही काय असत, सून नुसती काम करायलाच आहे घरात.
हे बघ दरे पैसे तुला शॉपिंगला, आणि काय आणायची तेवढे आण.
खरं आत्या?
हा.
आज कुठून दिवस उगवला? हा.
हा, अगं हे तुझेच पैसे येत.
कस काय?
तू सकाळी घरी नव्हती आणि तुझा मोठा मामा आलता. आता त्याच्या पोरीचं लग्न आहे नाही का?
हा. हा.
तारीख काय माझ्या ध्यानात नाही राहिली, सांगितली तारीख.
मला माहिती आहे मग.
आणि मग ती शॉपिंग साठी म्हणला हे नवरा बायकोला हे 10,000 कपडे बिपडे शॉपिंग करायला, तुला लाडाची भाशी नाही का तू?
म्हणजे माय पैसे आहेत?
हा.
आणि दिवसभर तुम्ही माझ्यासोबत हटकून केलं हे सगळं. मी माझेच पैसे इकडे तिकडे लपव बाई, मामाचे पैसे.
वास घे एकदा.
आता वास घेऊन काय फायदा?
माझ्या पैशाचा घेती वास.
ग बसा. अख्खा दिवस माझ्यासोबत गेम खेळल्या. हा, सगळ्या पैशाच्या आता साड्या मस्त शॉपिंग करून येते.
ऐक रेशमी, तुला एक गोष्ट सांगते मी, पटली तर हाय म्हण, हे राहू दे तुझे पैसे तुझ्याकडं. काय आणाय जायची म्हणती?
साड्या.
आणि साड्या घरात किती आहेत? 5-5 हजाराची साडी, 6-6 हजाराची, ते कपाट वाकाय लागलं साड्यानी. हेच पैसे जर तू मागं टाकले तर काही बी आड अडचणीला यायचे नाहीत का कामी? मला सांग, मी सांगितलेलं तुला पटत नाही. आज नुसता असा हे करायचा, मेकअप करायचा आणि उद्या 5 पैसे लागले तर शेजाऱ्याला मागाय जायचं का? आ आता आहेराच्या साड्या आहेत लय मोठ्या, अशी आणि ती ठेवी ती तीच साडी एखादी घ्यायची.
हम्म.
मामा घेतली मी साडी, त्याला कपडे घेतल्यात भावड्याला, आणि सांगितलं काय मामा तपासा येईन का, एवढे पैसे दिलेत आणि त्याच पैशाची साडी आण म्हणून. अगं ज्या टायमाला मी तुझ्यासारखी होते का, लेकरू बाळ नव्हतं काय नव्हतं, तुझा सासरा मला द्यायचं, खा तुला काय खायला आणायची काय ती, आणि काय खायचं, ती घंटीवाली कुल्फी आली का ती घ्यायची 1 रुपयाची.
हम्म.
आता 10 रुपये म्हणल्यावर लय होते पहिले, 100ला भारी होते 10 रुपये.
हम्म. हम्म.
हा, त्यातले 5 रुपये टाक गल्ल्यात, ते ह्याचा मडक्याचा गल्ला करायची.
हम्म.
हा का त्या काय चिंपट नाही होय, चिंपट आपलं डबा, त्याला बीळ पाडायचे, इकून त्याला हे करून घ्यायचे चिटकून, आणि त्यात टाकायचे 5 रुपये टाक, 10 रुपये टाक.
डबा.
आणि मग जेव्हा अडचण आली का हिथले काढले, तिथं ठेवलेले काढले, तिथं ठेवलेले काढले, किती कस खुश झाली सासू बी नवरा बी. हा असं असतं. त्यासाठी म्हणते 4 आणे रुपया रेशमी महाग टाक, रेशमी महाग टाक.
बरोबर आहे आत्या तुमचं.
हे साड्या कामी येत्यान का? आज घालशील, उद्या फेकून देशील ती, हा नवी काढशील, दुसरी आणशील, त्या कामी येत्यान का साड्या? काढ बरं ते ढिगारा कपाटातला आणि हिथं टाक माझ्या पुढं. काय अडचण आली साड्या द्यायच्यात का नेऊन?
नाही.
आपण काय देतो? धरा हे पैसे घ्या. हा दवाखान्यात गेलं तर 500ची नोट लागती. हा तेव्हा हे डोक्यात फिट करावं लागतंय.
धरा तुमच्याकडे आत्या पैसे आणि तुम्ही जपून ठेवा आता ते पैसे. मला नको काही शॉपिंग.
परत म्हणशील सासूने पैसे घेतले आणि तोंड एवढं एवढं करू नको.
नाही आत्या, खरंच तुम्ही सांगताय तेच बरोबर आहे. आडी अडचणीमध्ये पैसेच काम येतात, नाहीतर काय लोकांसमोर हात पसरवणार आहेत. आजकाल लोक पण कामी येत नाही बघा. काही संकट आलं तर सगळे मागं हटत आहेत आणि आपल्यावर सुख आलं तर सगळे पुढं पळत आहेत. त्याच्यामुळं तुम्ही बरोबरच म्हणताय. आजकाल कशी दुनिया चालली, काही कधी पैसे लागत आहेत काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं मी आतापासून ना हे साड्या पिढ्या गोळा करायचं बंदच करणार आहे.
हा, आणि महाग टाकायचं शिकायचं. बघ बरं वर्षभर तू कर बरं ती.
तेवढे पैसे होऊन जाते.
हा, कोणच्या कामी येत्यात पैसे? पैशाचं महत्व आता येतोय पैसा म्हणून त्याला किंमत देत नाहीत, पण हे लय किमतीवान आहे वस्तू.
चालतंय आता, चुकलं माझं, मी असं परत नाही करायचे.
नाही तर परत लग्नात तो केवढ्याची घेतली ग, माझी एवढ्याचीच आहे, त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं. काय?
नाही देणार.
हा, त्याच्यावर लक्ष नाही. आपलं फाटकं तुटकं, पण कधी ह्याला हात नाही पसरायचा. हा,
चालतंय आत्या.
धर ठेव तुझ्याकडं, तुझ्याकडं ठेव, पण मी बोललेले आणि हे शिकवलेलं हे ध्यानात फिट करायचं.
चालतंय आत्या, मी नाही खरचणार. सगळे पैसे मागं टाकते.
नाही तर सांगितलं इकडून इकडून सोडून द्यायचं.
नाही, तुम्ही बघा आता, या अजून एका वर्षाने ना तुम्हाला मी माझा मोठा गल्ला आणीन तुमच्या समोर फोडायला.
हा, तवा म्हणीन माझी रेशमी सुधारली बाया. हा, मग कपाट भरायचं आता कमी होईल रेशमी.
चालतंय,
आहे ना?
ठेवते मी पैसे जपून.
हा, ठेव नीट. बरं तेवढं तरी डोक्यात धरलं ठेवते म्हणून. नाही तर बाई घेतली पिशवी, मारली बागलाला की चालली. दोन साड्या नाही आता तिने 10,000च्या पार बोना केला असता साड्या आणून. 10,000चा चुराडाच होता. बरं तरी बुदे दिली.